अगोदरच्या व्हिडिओत मी तुम्हाला शालेय पोषण आहारमधला मसालेभात दाखवला, जो परिपत्रकामध्ये जो पाककृती दिलेली आहे तो, तर तीच रेसिपी मी दुसऱ्या प्रकारे करून दाखवते, जी सोपी वाटेल ती तुम्ही करू शकतात. तर यासाठी मी सगळ्या भाज्या आणि ते काढून घेतलेले आहे. सिमला मिरची, फ्लावर, फरसबी, टोमॅटो, गाजर, बटाटा, कांदा, आलं लसूण, त्यानंतर वाटाणे, तेजपान, कढीपत्ता, जिरं असं सर्व घेतलं आहे. आणि दोन मुलांचा अंदाजानुसार तांदूळ घेतलेत, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धना पावडर. आता आपण अंदाजानुसार तेल टाकायचं आहे, आपल्याला तेल किती लागतं त्या अंदाजानुसार. आणि त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, एक चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, दोन तेजपानं आणि जिरं या वस्तू टाकलेल्या आहेत. त्यानंतर ह्या सर्व वस्तू टाकायच्या, आलं लसूण पेस्ट, कांदा, शिमला मिरची, बटाटा, गाजर आणि टोमॅटो हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. वाटाणे, त्यानंतर ह्या भाज्या टाकायच्या आहेत. ज्या मोसममध्ये ज्या भाज्या चांगल्या उपलब्ध असतील त्या घालायच्या आहेत, कारण आपल्याला मुलांना पोषण आहार द्यायचा आहे, त्यामुळे ज्या चांगल्या आणि व्यवस्थित असतील त्याच भाज्या टाकायच्या आहेत. एखादी भाजी नाही मिळाली तर ती तुम्ही स्किप करू शकता. हे सगळं फ्राय होऊ द्यायचं आहे तेलात. फ्राय झाल्यानंतर हे सगळे मसाले आपण त्यात टाकायचे आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही प्रकारे आपला मसालेभात खूप चांगला होतो, जो योग्य वाटेल तो करू शकतात. अगोदर जो दाखवला तो आपल्याला परिपत्रकानुसार केलेला आहे, तो जरा लो कोलेस्ट्रॉल येतो. थोडं फ्राय झालं, आता फ्राय झालेलं आहे, आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे. तांदळाच्या दीडपट पाणी टाकायचं आहे आपण. आणि भाज्या शिजू द्यायच्या आहेत थोड्या 50% आणि मग आपल्याला तांदूळ धुवून टाकायचा आहे. आता चवीपुरता मीठ घालूया आणि झाकण ठेवून आपण उकळी येऊ द्यायची आहे.
आपल्या भाज्या छान शिजल्या 50% आणि पाण्यालाही उकळी आले. आपण स्वच्छ धुतलेला तांदूळ आपण त्यात घालायचा आहे आणि तांदूळ शिजू द्यायचा आहे. शिजल्यानंतर मसाले भात आपला छान असा तयार होणार आहे. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 2-3 मिनिटांनी पुन्हा हलवून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकण्यासाठी तयार करून ठेवायची आहे. मसाले भात झालेला आहे आपला, मस्त वाफ आलेली आहे आणि आपण काढून घ्यायचा आहे. छान असा मसाले भात पटकन सर्व भाज्यांसहित तयार होतो. हे मी वरून टाकली आहे, तुम्ही शिजताना टाकली तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला ते जास्त क्वांटिटीत बनवावं लागणार आहे, त्यामुळे आपण त्यातच टाकून द्यायची आहे. हे मी तुम्हाला एक डिश दाखवली म्हणून त्यावर कोथिंबीर टाकली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जे जे शिक्षक असतील त्यांनी आपापल्या शाळांमध्ये ते व्हिडिओ शेअर करा, म्हणजे स्वयंपाकी बाईला तयार करण्यासाठी सोपं जाईल. दोनपैकी कुठलीही एक रेसिपी. हा मसाले भात आहे, तर हा सोमवारची रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडला लाईक करा आणि इतरांना पाठवा. पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, म्हणजे दुसऱ्या वाराची रेसिपी जी आपल्याला परिपत्रकानुसार दिलेली आहे त्यानुसार.